नमस्कार फ्रेंड्स, हिंदू धर्मानुसार कलियुगाच्या शेवटपर्यंत पृथ्वीवर जिवंत राहणारे 7 चिरंजीवी आहेत. कोण आहेत ते ज्यांना अमर चिरंजीव होण्याचं वरदान आहे? आज आपण त्याच सप्तचिरंजीवीबद्दलची माहिती घेणार आहोत. कोण आहेत ते 7 चिरंजीव, चला तर जाणून घेऊया. आपल्या सनातन धर्माचे 4 युग म्हणजे सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. अखंड ब्रह्मांडाची निर्मिती केल्यानंतर त्रिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी कालचक्राची निर्मिती केली. तेव्हापासून हे कालचक्र फिरत आहे. त्यानुसार एकावर एक अशी युगे होऊन जात आहेत. प्रत्येक युगाची एक विशिष्ट कालमर्यादा, गुणधर्म आहेत. 4 युगांपैकी पहिली 3 युगे ही भगवान शिव आणि भगवान विष्णू यांनी घेतलेल्या अवतार आणि त्यांच्या लीलांनी परिपूर्ण अशी आहेत. यामध्येच रामायण, महाभारत घडले. आता या कलियुगामध्ये काही दैवी महापुरुष आहेत जे आजही जिवंत आहेत व पृथ्वीतलावर कुठे ना कुठे वास्तव्य करत आहेत अशी धार्मिक मान्यता आहे. सनातन धर्म आणि वेदांनुसार हे सर्व महापुरुष कोणत्या ना कोणत्या वचनात, शापात किंवा वरदानात बांधलेले आहेत. योगांमध्ये सांगितलेल्या अष्टसिद्धींचीही सर्व शक्ती त्यांच्या जवळ आहेत. त्यांनाच अमरत्वाचे वरदान आहे. अश्वत्थामा, बली, वेदव्यास, हनुमान, विभीषण, कृपाचार्य आणि परशुराम अशी आहेत. सर्वप्रथम अश्वत्थामाबद्दलची माहिती. गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा आजही श्रीकृष्णांच्या शापामुळे पृथ्वीवर आहेत. महाभारतानुसार अश्वत्थामांच्या कपाळावर अमरमणी होते. संरक्षण रत्नाने जन्मलेल्या अश्वत्थामाकडे दैवी शस्त्रांवर प्रभुत्व होते. दुर्योधनाच्या पतनानंतर त्यांच्या उग्र निष्ठेमुळे त्याने रात्री पांडवांच्या छावणीवर हल्ला केला व ज्यामुळे द्रौपदीच्या पुत्रांचा मृत्यू झाला. या सूडबुद्धीच्या कृत्यासाठी आणि ब्रह्मास्त्राच्या गैरवापरासाठी श्रीकृष्णाने त्याला शाप दिला होता की तू पृथ्वीवर अनंत कालापर्यंत राहशील. तो आजही जिवंत आहे आणि त्याच्या कर्मामुळे भटकत आहे असे मानले जाते. मध्य प्रदेशातील बुरहानपूर आणि हरियाणात त्यांच्या रूपाची लोककथा आजही प्रचलित आहे. म्हणूनच अश्वत्थामाची गणना सप्तचिरंजीवामध्ये होते. त्यानंतर बली. सप्तचिरंजीवींपैकी एक म्हणून पूजनीय असलेले राजा महाबली. ते एक परोपकारी असुर राजा होते. केरळवर अतुलनीय न्याय आणि समृद्धीचे राज्य करत होते. ते श्रद्धाळू भक्त प्रल्हादाचे नातू होते. जिथे समानता आणि आनंदाचे साम्राज्य असे त्यांचे राज्य होते. त्यांच्या वाढत्या शक्तीमुळे देवांना त्यांची काळजी वाटू लागली, कारण ते अतिशय दानी होते. त्यांचा पित्याचा इंद्रदेवाने कपटाने वध केला. त्याचा सूड म्हणून बली यांनी इंद्राशी युद्ध करून स्वर्ग व पृथ्वी काबीज केली. त्यामुळे इंद्रदेवांनी श्रीहरी विष्णूंकडे बळीच्या वधासाठी विनंती केली. श्रीहरी विष्णूंनी वामन अवतार घेतला व राजा बळीकडे 3 पद जमीन दानात मागितली. भगवंताने आपले महान रूप धारण करून पहिल्या व दुसऱ्या पाऊलामध्ये पृथ्वी व स्वर्ग म्हणजे संपूर्ण आकाश काबीज केले आणि तिसरे पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवून त्याला पाताळ लोकात पाठवले. त्याच्या धार्मिकतेने प्रसन्न होऊन श्रीहरी विष्णूंनी त्याला दरवर्षी त्याच्या राज्यात येण्याचे वरदान दिले. बळीराजा पाताळातून घरी परतण्याचा उत्सव केरळमध्ये आजही साजरा होतो. त्यानंतर ऋषी व्यास यांना महर्षी वेदव्यास म्हणून ओळखले जाते. पराशर ऋषींचे पुत्र, त्यांना कृष्ण द्वैपायन असेही म्हणतात. हे हिंदू परंपरेतील महत्त्वाचे व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी चारही वेद, 18 पुराणे, महाभारत, श्रीमद भगवद्गीता आणि भविष्यपुराण यांची रचना केली आणि त्यांना सप्तचिरंजीवींपैकी एक मानले जाते, म्हणजे ते आजही जिवंत आहेत. त्यांचा जन्मदिवस हा गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. त्यानंतर पवनपुत्र भगवान हनुमान यांना देखील अमरत्वाचे वरदान आहे. रामभक्त हनुमान हे चिरंजीव असल्याचे वरदान रामायणातील किष्किंधा कंधात आहे. लहान असताना त्यांनी सूर्य पाहिला आणि ते फळ समजून त्यांनी तो खाण्याच्या प्रयत्नाने हनुमान त्या दिशेने गेले. तेव्हा इंद्रदेवांनी हनुमानाला वज्र मारिले. त्यामुळे ते मूर्छित होऊन पडले असता आपल्या मुलाला विकृत पाहून केशरी वायुपंडित यांना अत्यंत राग आला. त्यांनी आपला संचार बंद केला. वायुदेवता संचारबंदीने इंद्रदेव, ब्रह्मदेव, शंकर, श्रीहरी विष्णू आणि समस्त प्राणीमात्रांचा श्वासोच्छवास बंद व्हायला लागल्याने सर्व देवतांनी वायुदेवांची माफी मागितली व त्रिदेवांनी वरदान म्हणून हनुमानाला अमरत्व दिलं, अशी कथा प्रसिद्ध आहे. त्यानंतर पुन्हा वायुदेव संचार करू लागले. याशिवाय लंकेतील अशोक वाटिकेत श्रीरामांचा संदेश ऐकून हनुमान अमर राहतील असा आशीर्वाद सीता मातेनेही दिला होता. अफाट शक्ती आणि बुद्धीने संपन्न हनुमान हे धैर्य, नम्रता आणि समर्पकतेचे प्रतीक आहेत. त्यांना सप्तचिरंजीवींपैकी एक मानले जाते. त्यानंतर आहेत विभीषण. श्रीलंकेचा राजा रावणाचा धाकटा भाऊ विभीषण. त्यांच्या अढळ धार्मिकतेसाठी आणि धर्मनिष्ठेसाठी रामायणात वेगळा ठसा उमटतो. राक्षसवंशात जन्माला येऊनही त्यांच्याकडे एक उदात्त चारित्र्य आणि ज्ञान होते. त्याने रावणाला सीतामातेला प्रभू श्रीरामांकडे परत करण्याचा सल्ला सतत दिला, परंतु त्यांच्या विनंतीकडे, त्यांच्या सल्ल्याकडे दुर्लक्षित करण्यात आले. शेवटी न्यायाचा मार्ग ओळखून विभीषणाने श्रीरामांची बाजू घेण्याचा निर्णय घेतला. त्याने लंकेच्या रहस्याबद्दलचे ज्ञान श्रीरामांच्या सैन्यासाठी अमूल्य ठरले. रावणाच्या पराभवानंतर श्रीरामांनी विभीषणाला लंकेचा राजा म्हणून राज्याभिषेक केला. विभीषणाच्या मृत्यूचा कोणत्याही ग्रंथात उल्लेख न आल्याने विभीषण चिरंजीव अमर समजले जातात.
कृपाचार्य हे अश्वत्थामाचे मामा आणि कौरव पांडवांचे कुलगुरू होते. कृपाचार्य हे महाभारतातील हस्तिनापूर राज्याचे राजगुरू. त्यांनी कौरव व पांडवांना युद्धकला शिकवली. ते नेहमी निपक्षपाती राहत असत. त्यांनी कधीही धर्माचे उल्लंघन केले नाही. त्यामुळे त्यांना चिरंजीव होण्याचा वर प्राप्त झाला होता. असे म्हटले जाते की ते कलियुगाच्या शेवटपर्यंत जिवंत राहतील, परंतु मानवी डोळ्यांना कधीही कळणार नाहीत आणि कायमचे उजाड होतील. यानंतरचे सातवे चिरंजीवी म्हणून भगवान परशुराम. श्रीहरी विष्णूंचा सहावा अवतार श्री जमदग्नी व माता रेणुका यांचे ते पुत्र. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांनी कठोर तपश्चर्या केली. त्यावर प्रसन्न होऊन भोलेनाथांनी त्यांना परशु नावाचे शस्त्र दिले. त्यांचा जन्म वैशाख महिन्यातील तृतीयेला म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी झाला. भगवान परशुराम हे श्रीरामांच्या आधी होते, पण चिरंजीवी असल्याने श्रीरामांच्या काळातही राहिले. भगवान परशुरामांनी 21 वेळा पृथ्वीवरून सर्व धर्महीन क्षत्रिय राजांचा नाश केला होता, अशी आख्यायिका प्रचलित आहे. चार वेद मुखोद्गत, पाठीवर बाणासह धनुष्य आहे, म्हणजेच ब्रह्मतेज आणि क्षात्रतेज दोन्ही असल्याने शाप आणि शस्त्र अशा दोन्ही गोष्टींचा उपयोग जो जाणतो तो परशुराम. भगवान परशुरामांच्या अवतार कार्य संपल्याचा कोणत्याही ग्रंथात उल्लेख आला नाही, म्हणून ते सप्तचिरंजीवींपैकी एक मानले जातात. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.